यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्ते नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये विषयावर सेक्शनमध्ये अतिशय से उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली मतदारसंघामध्ये त्यांचे मी आशीर्वाद घेतले सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलो आहे राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निक, निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या का का मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली काय म्हणणं पडलं राज्यात कारण काहीतरी यामध्ये घोळ झालेला असा वेगवेगळ्या चर्चा आहेत साहेबांच्या वतीन अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची घोळ होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं ते काय बोललय हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी बसला नाही ट्रम्पित मत घेतली आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा लाभदाना दिसून हो हे खर आहे ट्रम्पेटनी काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही काही नाही मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला बाकी दुसरं काही असं म्हटलं की काही आमदार आमच्याकडे आले ते स्वागत आहे असं काही होऊ शकतं का भविष्यात पवार काही आमदार आपल्या मला माहिती नाही माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कौन कोणाशी बोलल येणार कि नाही येणार वगैरे याच्याबद्दल ये आता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी अजित पवार यांच्या गटाची माहितीये आणि गेले दीड दोन तास राज्यात दादा पण कुठेतरी गुप्त बैठक घेत त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना मला याबद्दल काही कल्पना नाही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की कर्जत जामखेड मध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निवडणूक कसं पाहता त्यांनी सांगितलं की महायुतीचं धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जे जा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला निवडणूक झालेली आहे दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी प्रश्न हे सगळ्या गोष्टी करून गेलो आता तुम्हाला असं वाटतं नेते अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं पुन्हा कुठे एक व्हावा ज्येष्ठ नेते म्हणून अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी लढायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्री मंत्रिमंडळ निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कुणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे पण आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही आ, मला पटत नाही नाही तथ्य आहे असं मला वाटत याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही

नक्की मुख्यमंत्री सर हिंदी में ये जानना चाहिए आज आप शरद पवार से मिले जीत के बाद पहली मुलाकात होगी कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए आने वाले सरकार के आप हिस्सा होंगे तो क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराज चौहान प्रतिष्ठान की विश्वस मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराज चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ मार्गदर्शन या गुरुमंत्र मांगने की आप इच्छा नहीं हुई आपने जाहिर नहीं किया ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी ये प्रतिष्ठान की मीटिंग थी तो प्रतिष्ठान के मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या इसके बारे में हमने कुछ राजकीय